हे बघा मुलांनो, आपण आता चौथीला आहोत, म्हणजे आता आपल्यासमोर पहिलीपासून चौथीपर्यंत सर्व मुले आहेत. आता सगळ्यांना तुम्हाला 1 अंकीपासून 11 अंकीपर्यंत संख्या येत आहेत, आपण शिकवलेत. आता आपण काय करणार आहे, त्याचा थोडासा सराव करणार आहे की आता फक्त आपण सराव कोणासाठी करणार आहे, फक्त चौथीच्या मुलांचा, इतर मुलांनी फक्त लक्ष द्यायचं आहे. आता ज्या वेळेस आपण हे संख्या शिकणार आहे त्यावेळेस काय करायचं, पहिल्यांदा घर आपण घ्यायच्या. इकडे बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज आणि दशाब्ज अशी आपण नावं लिहून घेतल्यात. आता किती अंकी होतात बघा आपल्या संख्या घर मोजायच्या, तुम्ही मोजा माझ्याबरोबर, मोजा.
1, 2, 3, 4, 5,
6, 7, 8, 9, 10, 11.
11.
आता संख्या आपल्या शिकायच्या 11 अंकी. किती अंकी?
11.
11. आपल्या 13, 14, 15 अंकीपर्यंत संख्या पुढे शिकायच्या, पण आज आपण काय करणार आहे, 11 अंकीचा सराव करणार आहे. आता पहिल्यांदा बघ काय करायचं, मी एक संख्या लिहितो, कोणते पण अंक लिहायचे. आता हे आपण काय केले, संख्या लिहिलेली आहेत. ज्या वेळेस आपण संख्या वाचणार आहे त्यावेळेस एक नियम लक्षात ठेवायचा. आपल्या घरामध्ये बघा, बहीण भाऊ, भाऊ भाऊ, बहिणी बहिणी असे असतात ना सगळे, तसंच या संख्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, हे सूत्र लक्षात ठेवायचं. त्यात काय करायचं, एकक आणि दशक हे दोघं भाऊ भाऊ असतात. एकक आणि दशक या दोघांना भाऊ भाऊ समजायचे, दोघांना कायमस्वरूपी कधीही संख्या वाचन येईल त्यावेळेस या दोघांना एकक आणि दशकला काय समजायचं, भाऊ भाऊ. त्यानंतर हा शतक आहे ना, शतक हा बिचारा एकटाच आहे. कसं आहे, एकटाच, त्याला नाही भाऊ नाही, त्याला बहिणी नाही, कोण नाही, तो कायम एकटाच असतो, त्याला कोणच नाही. मग त्याला ज्यावेळेस आपण वाचणार आहे तेव्हा एकट्याला एकटंच धरायचं, वेगळं म्हणायचं एकट्यालाच. त्यानंतर हजार, हजार आणि दश हजार ही दोघं पण भाऊ भाऊ आहेत, ही दोघं पण काय आहेत, भाऊ भाऊ आहेत. त्यानंतर लक्ष आणि दशलक्ष ही दोघं पण काय आहेत, भाऊ भाऊ आहेत. नंतर कोटी आणि दशकोटी हे दोघं पण काय आहेत, भाऊ भाऊ. तुम्ही पण बोला, काय आहे, भाऊ भाऊ. आणि अब्ज आणि दशाब्ज हे दोघं सुद्धा भाऊ भाऊ आहेत. एवढं लक्षात ठेवायचं, त्यांची जोडी फोडायची नाही. जोडी फुटली की आपलं उत्तर चुकलं. हा, आता बघा, आता ही संख्या आपल्याला वाचायची. आता बघा, हे दोघं आहेत, दशाब्ज आणि अब्ज, हे दोघं कोण आहेत, कोण आहे दोघं? भाऊ भाऊ आहेत. मग हे दोघांनी एकत्र मोजायचं. किती एक संख्या?
65.
65 हे मोजताना काय वाचायचं?
अब्ज.
65 अब्ज. दोघांना आपण एक दोन बोट समोर ठेवायची, दोघं भाऊ भाऊ. 65 अब्ज 70 34
कोटी लक्ष
89 हा कसा आहे?
हजार. एकटा.
एकटा, म्हणून 800. काय म्हणायचं?
800.
800 76.
76.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
एकदम सोपं आहे. दहावीतल्या मुलांना पण येत नाही, लक्षात ठेवा. दहावी, अकरावी, बारावीची मुलं पण गडबडतात, पण आपण तिसरी चौथीला असून आपल्या येत आहे. आता तुम्हाला खरंच येतंय का हे मला बघायचंय. आता मी संख्या लिहिणार, ज्याला संख्या वाचता येते तरी पुढे येऊन मला वाचून दाखवायची, आणि ती पण जोरात आवाजात, हळू नाही. कशी दाखवायची? जोरात आवाजात. बघा आता मी पहिली संख्या देतो. आता ही संख्या मी दिली आहे, काय असं 87940070 असं काहीतरी संख्या आहे. आता ही संख्या योग्य रीतीने वाचायची आपल्याला. कशी वाचायचे? योग्य रीतीने. बरं, आता कोण येते पुढे पहिल्यांदा? तू ये सर. आता बघा जोरात वाचायच्या आणि बोट दाखवून.
87 अब्ज 94 कोटी 70,000
व्हेरी गुड. व्हेरी गुड.
342.
Very good. बघा एकदम व्यवस्थित त्यांनी संख्या वाचलेली आहे. 87 अब्ज 94 कोटी 70,342. आता थोडीशी चेंजिंग देतो, वेगळी संख्या. आता बाकीच्यांमधून कोणतरी पुढे यायचं. हा, बघा मी कशी संख्या दिली ना, पहिले तुम्हाला शिकवले का हे मी? ही संख्या तुम्हाला पहिले लिहून दाखवली होती का? नाही. मग आता तुम्ही काय करायचंय, कोण येते? चल तू ये. जोरात वाचायची आणि दोन्ही बोट ठेवून जवळ ये समोर पहिल्यांदा. हा,
65 अब्ज
व्हेरी गुड.
20 2004.
ए नीट बघ. हा, 65 अब्ज 2004. व्हेरी गुड, छान. पुढची संख्या बघा, इथं फसवय.
आता बघा कोण हुशार आहे, कोण वाचतंय. व्यवस्थित विचारपूर्वक वाचायच्या. चला वाच. जोरात.
37 अब्ज 34 कोटी
ए.
3 लक्ष
हा.
34,100.
व्हेरी गुड, शाबास. चला आता ह्याने पण बरोबर वाचले. आता राहिली तू वाचायची एकदा. आता तुझ्यासाठी संख्या बघा. चल या जोरात.
92 अब्ज 35 लक्ष 4.
<laughs> बरोबर आहे का रे?
हो.
92 अब्ज 35 लक्ष 4. म्हणजे सहज तुम्ही या संख्या वाचल्यात. कशा वाचल्यात? सहज. मग आपण काय करायचंय? असा सराव करायचा आहे. आता आपल्या ह्या संख्या झाल्या, याच्यामधला पुढचा टप्पा सांगतो. याच्यामध्ये पुढे आपण बेरीज करणार आहे या संख्येची एवढ्या मोठ्या. त्यानंतर याचीच वजाबाकी शिकणार आहे, याचाच गुणाकार शिकणार आहे आणि याचाच भागाकार शिकणार आहे एवढ्या मोठ्या संख्येचा. आता हे काय करणार आपण? टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. आता हे सगळ्यांच्या लक्षात आलं नक्की?
हो.
अशा तुम्ही संख्या लिहिण्याचा काय करायचा आहे? प्रयत्न करायचा आहे. घरी सराव करायचा आहे. घरच्यांना सांगायचंय, घरच्यांना वाचून लिहून दाखवायची संख्या. समजलं? ओके. सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.